Hello friends, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर the marathi kitchen. आज आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळाचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग आता आपण साहित्य बघूया. सफेद तीळ, शेंगदाणे, गूळ आणि तूप. चला तर आपण आता रेसिपी सुरू करूया. सर्वप्रथम आपण आता शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे आपण चांगले भाजून घेऊया. हे बघा, शेंगदाणे आपले चांगले भाजलेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया. शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊया. इथे आपण 2 वाट्या तीळ घेणार आहोत. तीळ आपण चांगले मंद आचेवर भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे तीळ मी चांगले भाजून घेतलेले आहे. त्याचा कलरही बघा कसा चेंज झालेला आहे. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. शेंगदाणे आता चांगले थंड झालेले आहे. आता आपण याचे साले काढून जाडसर कूट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी जाडसर कूट करून घेतलेला आहे. आता भांड्यात आपण 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर 2 वाट्या गूळ टाकणार आहोत. याला चांगलं मेल्ट करून घेऊया. यासाठी मी चिकचा गूळ हा वापरलेला आहे, त्यामुळे आपले तिळगूळ चांगले बनतील. हे बघा, आपला गुळाचा पाक हा तयार झालेला आहे. हा जास्त लालसर नाही होऊन द्यायचा, कारण की त्यामुळे आपले तिळगूळ हे कडक बनतील. आता आपण यामध्ये टाकूया तीळ, तसेच शेंगदाणे टाकूया. चांगला आता आपण याला एकजीव करून घेऊया. बघ, हे बघा, अशा प्रकारे आपलं हे एकजीव करून झालेलं आहे. आता आपण ते थोडं थंड करूया आणि आपले लाडू वाळायला घेऊया. अशा प्रकारे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. हे बघा, हे बघा, मस्त गोलसर लाडू झालेला आहे आपलं तयार. हे बघा, अशा प्रकारे आपले तिळगुळ तयार आहेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.